जय आगरी कोली मित्रांनो, आजचा सण आहे आपला गणपती बाप्पाचा आणि मी आहे कंपनीमध्ये आणि माझी ड्युटी आज कंपनीमध्ये लागल्यामुळे आज आमच्या गणपती बाप्पाचा आगमन देखील कंपनीमध्ये होणार आहे. आणि बघू शकता तिथे मखर वगैरे देखील केलेली आहे. आणि थोड्याच वेळात आता आम्ही सर्वजण कंपनीतली लोक मिळून गणपती बाप्पाचं आगमन देखील करणार आहोत आणि थोड्या वेळाने बदलापूरमध्ये जाऊन गणपती देखील घेऊन येणार आहोत. कारण की घरच्या गणपती जरी नाही बसवायला भेटला तरी आम्हाला आज आनंद होतोय की आज आमच्या कंपनीमधला आम्ही गणपती बसू शकतो मित्रांनो. खरोखर आनंद होतोय आणि जे काय आता पुढे चालेल तसं मी तुम्हाला दाखवणारच मित्रांनो. बघू शकता तुम्हाला मी आज मखर देखील दाखवायला घेऊन चाललोय. बघा इथे मखर बनवलेले आहे आमच्या गणपती बाप्पाची कंपनीतल्या आणि खूप छान अशी मखर देखील बनवलेली आहे. आणि पूर्ण रात्री साडेचार वाजले आम्हाला. आणि याशिवाय आपल्या मंदिरामध्ये गणपतीचं मूर्ती आहे, दत्ताची मूर्ती आहे आणि ही संतोषी मातेची देखील मूर्ती आहे मित्रांनो. बघू शकता चांगला असा सेटअप देखील केलेला आहे. आणि आमची संपूर्ण टीम देखील इथे आहे, सिक्युरिटीवाले देखील आहेत इथे. आमचे पुनीत देखील आहे, आमचे वाकुर्ले देखील आज ड्युटीवर आहेत. वाकुर्ले आज ड्युटीवर आहेत ना तुम्ही? आणि मित्रांनो बघू शकता आता आम्ही आमची माझी गाडी म्हणजे मी जी गाडी चालवतोय कंपनीमध्ये ती गाडी आणि संपूर्ण कंपनी देखील आज तुम्हाला बघायला भेटेल मित्रांनो. थोड्याच वेळात आता मी देखील गणपती बाप्पा आणायला जाणार आहे. बघा आमची कंपनी, या ठिकाणी मी काम करतोय. भरपूर अशी मोठी कंपनी आहे आमची. चला तर मित्रांनो आता गणपती घ्यायला जाऊ तेव्हा भेटू आपण. मित्रांनो आता चाललोय गणपती आणायला, पण तुम्ही बघू शकता भरपूर असा पाऊस लागलेला आहे, खूप असा पाऊस देखील पडतोय. बघा तुम्ही खूप पाऊस पडतोय आता. शकता आम्ही चाललोय गणपती घ्यायला आणि गडबड बघा, कारण की गणपती आणायला काय काय घेऊन जातात ते माहीत नाही, पण आमचे बुवा आलेत आता आणि पाट वगैरे घेतलाय आणि नागिलीचं पान आणि सुपारी घेतलंय आम्ही. आता बुवा देखील आलेले आहेत, चाललोय आता गणपती घ्यायला आणि मी बसलोय गाडीमध्ये. आता बसलोय गाडीमध्ये आणि चाललोय गणपती घ्यायला.
दोन पाहिजे. आवाज आहे.
बघा
हो, अजून एक पान एक पान एकच पान ठेवा.
चाललोय आता आम्ही गणपती घ्यायला. चला मित्रांनो आता बदलापूरला भेटू आपण. आमचे बुवा देखील आलेले आहेत मागे, बघू शकता तुम्ही आहेत ते. चला मित्रांनो इकडे पुनीत देखील आहे, इकडे बुवा देखील आहे, इकडे आपला राजू देखील आहे. चला मित्रांनो गणपती बाप्पा. बघा मित्रांनो फुल एन्जॉय चालू आहे आमचा चौघांचा गाडीमध्ये आणि चाललोय गणपती घ्यायला. फुल आनंद देखील झालाय कारण की आज ड्युटीवर आहे आणि आमच्या बुवानी आज सुट्टी घेतली आणि मला आज इथं लटकवलं देखील, कारण की मी पण आता आपल्या गौरींना सुट्टी घेणार आहे. चला मित्रांनो तुम्हाला दाखवतोय आता बदलापूरला गेलो आपला गणपती घेऊ आपण. चाललोय ह्या रस्त्याने आता बदलापूरला. बघा तुम्ही आमच्या एम I D C मधला रस्ता देखील खूप छान आहे.
घ्या तुम्ही टोपी वगैरे घाला.
तो असंच दररोज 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 बुवा आज एकटा ऐसा नाही, दररोज तो ना असं वॉकिंगला जाताना असंच करतो तो.
भरपूर अशी मस्त गाड्या देखील चालतात मित्रांनो रस्त्याला. आणि मित्रांनो पोचलोय आता आम्ही गणपती बाप्पा घ्यायला आलोय आणि सर्वजण चाललोय आता गणपती बाप्पा घ्यायला आम्ही. बघू शकता आता कलामूर्तीमध्ये पोचलेलो आहोत आम्ही आणि आमचा गणपती देखील इथेच आहे. राजू, पावती दिली आपली. गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो आलोय आपण गणपती घ्यायला आता आणि खूप चांगले चांगले असे देखील गणपती बाप्पा आहेत इथे. मित्र आमचा गणपती काढ ना. मित्रांनो फायनली आपला गणपती बाप्पाला घेऊन आलेले आहे आणि आता आम्ही त्यांना भरपूर असे लोक देखील आलेले आहेत गणपती बाप्पा घ्यायला आणि आपला गणपती बाप्पा देखील आलेला आहे मित्रांनो. बघू बघा तुम्ही, छान अशी मूर्ती आहे, शाडूच्या मातीची आहे मित्रांनो.
टाकायचे गणपती.
मित्रांनो फायनली आपण आपला गणपती घेतला आणि चाललोय कंपनीमध्ये घेऊन आता. ए भाई तेरा गाड़ी आगे तो लेना, तेरे को बोलना मांगता है क्या आज का दिन रोज भेट रहे हैं ना तुम लोग.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, मोरया,
मित्रांनो आता आपल्या गाडीमध्ये बसू आपण आणि गणपतीला घेऊन जाऊ कंपनीमध्ये.
मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे.
थांब थांब, पुढे बस पुढे बस.
ए कुठे गेला भंडारी?
द्या आस्ती घ्या.
अंगावर टेकू नको.
चला मित्रांनो आता आपण आपला गणपती घेतला आणि आता जाऊ कंपनीमध्ये आणि मस्त पूजन वगैरे करू. संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवू.
गणपती बाप्पा.
हे आपली गाडी आहे मित्रांनो.
आता आपला गणपती बाप्पा घेऊन बसलोय आणि चाललोय आता कंपनीमध्ये. कंपनीमध्ये गेल्यावर संपूर्ण पूजा वगैरे तुम्हाला दाखवेल मी. चला मित्रांनो, आता भेटू आपण कंपनीमध्ये. थोड्याच वेळात आपल्या गणपती बाप्पाची पूजा देखील होणार आहे आणि सर्व एकदम फळं वगैरे ठेवून त्याची पूजा करणार आहोत आपण थोड्याच वेळात. आणि बुवा इथे आहेत, सर्व काही करतात इथे. तुम्ही पाहू शकता इकडे लोक देखील आमची कंपनीतने आलेले आहेत आणि आमचे मिश्रा देखील आहेत तिथं आणि सर्वजण आहेत इथे. आणि आमचे पाहू शकता सुपरवायझर देखील आहेत तिथं. गणपती बाप्पाची पूजा चालू झालेली आहे आपल्या.
एक पाणी सोडायचं. गोविंदाय नमः.
जोरात बोला.
हा, ओम केशवाय नमः, माधवाय नमः. अरे प्यायचं आहे, तीन वेळा प्यायचं, एक वेळा खाली सोडायचं. हा, तीन वेळा प्यायचं, एक वेळा सोडायचं. हा, बोल. केशवाय नमः, या माधवाय नमः, नारायण नमः. तीन वेळा झालं का? नारायण नमः, गोविंदाय नमः, हा, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम प्रद्युम्नाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोक्षजाय नमः, ओम नरसिंहाय नमः, ओम अच्युताय नमः, श्रीकृष्णाय नमः.
मित्रांनो, संपूर्ण पूजा झाली आपली, आरती पाठ वगैरे करून झाली. आता इकडे सर्वजण आली होती कंपनीतली लोकं आणि आता प्रत्येकजण दर्शन वगैरे घेऊन चाललेत कंपनीमध्ये. मित्रांनो बघा तुम्ही. चला आता भेटू आता नंतर आणि नवीन एक आपण चांगला ब्लॉग घेऊन येऊ. हा आमचा क-, गम-, कंपनीतला गणपती बाप्पाचं आगमन झाला आमच्या इथे आणि पूजा देखील झाली. मित्रांनो, आता इथेच ब्लॉग थांबवतो. चला, जय महाराष्ट्र.